शंभर मुलींना टार्गेट केलं जातं. त्यांच्या बिलाच्या माध्यमातून त्यांचे मोबाईल क्रमांक गोळा केले जातात, असं गोपीचंद पडळकर म्हणाले. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सध्या राज्यातील राजकारण मराठीच्या मुद्द्यावरून तापलं असल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे मराठीचा मुद्दा तापला असताना दुसरीकडे धर्मांतर आणि लव जिहादच्या मुद्द्यावरून भाजप नेते गोपीचंद पडळकर आक्रमक झाला असल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यातील एका कार्यक्रमामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुण्यामध्ये लव जिहादचा एफसी रोड पॅटर्न सुरू असल्याचा दावा केला आहे. एफ सी रोडवरील मार्केटमध्ये लव जिहादचं रॅकेट सुरू असल्याचा खळबळजनक दावा गोपीचंद पडळकर यांनी केला. गोपीचंद पडळकर यांनी मंगळवारी पुण्यातील एका धर्मांतर विरोधातील मोर्चामध्ये सहभाग घेतलेला होता. त्यानंतर संवाद साधताना गोपीचंद पडळकर म्हणाले, लोक म्हणतात लव जिहाद होत नाही, मात्र काही मुलांनी मला सांगितलं की एफ सी रोडला एका मुलींच्या कपड्यांच्या दुकानाच्या माध्यमातून लव जिहाद सुरू आहे. इतर ठिकाणी चारशे रुपयाला ड्रेस मिळत असेल तर त्या दुकानांमध्ये तो ड्रेस दोनशे रुपयाला मिळतो. त्यामुळं स्वस्त असल्यानं आपल्या सगळ्या मुली त्या दुकानांमध्येच खरेदी करायला जातात. शंभर मुली झाल्या की त्यांना टार्गेट केलं जातं. त्यांच्या बिलाच्या माध्यमातून त्यांचे मोबाईल क्रमांक गोळा केले जातात. त्या मोबाईल क्रमांकाच्या माध्यमातून त्या मुलींना टार्गेट केलं जातं. त्यातील चार पाच मुलींना लव जिहादच्या बळी पाडलं जातं, असा दावा पडळकर यांनी केला आहे. हे प्रकार सर्रास सुरू आहेत. त्यामुळं पोलिसांना माझी विनंती आहे की या गोष्टीमध्ये त्यांनी लक्ष घालावं. लव जिहादचे प्रकार थांबले पाहिजेत. त्यासाठी मुलींवर चांगले संस्कार केलेच पाहिजेत. त्याचबरोबर तिचा मित्र कोण आहे, ती कोणाच्या संपर्कात आहे, कोणाशी चॅटिंग करत आहे, फेसबुकवर तिचे मित्र कोण आहेत, या सर्व गोष्टींकडं पालकांनी लक्ष देणं आवश्यक आहे. हिंदूंच्या मुली बाटवण्यासाठी षडयंत्र सुरू आहे, असं गोपीचंद पडळकर म्हणाले.